कुमार, बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेश विकार. सेव परात्परा सेव सेव ओंकारा तव शरणं. हे शिव शंकर भवानी शंकर उमा महेश्वर तव शरणं तव शरणं. हे ऋषभध्वज धर्मध्वज सांब सदा शिव तव शरणं. हे शशिशेखर शंभो शिवा प्रिय शिव गंगाधर तव शरणं. हे जगदीश्वर पिनाक पाणी त्रिनयन शंकर तव शरणं. हे मृत्युंजय पशुपति शंकर भुजंग भूषण तव शरणं. हे अविनाशी कैलासवासी पार्वती पती ओम तव शरणं.
राम राम. आवाज सोडला तर बाकीचा बी आवाज वाढवा. स्वस्ति श्री गणेशाय नमः. स्वस्ति श्री सरस्वते नमः. स्वस्ति श्री गुरुभ्यो नमः. स्वस्ति श्री गुरुभ्यो नमः. ॐ नमो भगवते वासुदेवाय. ॐ नमो भगवते वासुदेवाय. ॐ नमो भगवते वासुदेवाय. वक्रतुंड महाकाय कोटि सूर्य समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा, सर्वकार्येषु सर्वदा. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. ध्येयं सदा परिभवघ्नभीष्टदोहं तीर्थास्पदं शिवविरञ्चनुतं शरण्यं मूर्त्यार्त्यहं प्रणतपाल भवाब्धिपोतं वंदे महापुरुष ते चरणारविन्दम्. सीतानाथ समारंभा श्री रामानंदार्य मध्यमा अस्मदाचार्य पर्यंता वंदे गुरु परंपरा. सरस्वती स्वर दीजिए, गणपति दीजिए ज्ञान, बजरंगी बल दीजिए, सतगुरु दीजिए शान, सतगुरु दीजिए शान.
शिव समान दाता नहीं. याला इफेक्ट आला पाहिजे. विपत्ती मिटाए पालनहार, लज्जा मोरी राखियो नादिया के सवार. दोन मिनिटं भजन, नंतर कथेला सुरू. राम
कालच्या सारखा का आवाज येत नाही? काल कसा आवाज होता तसा आवाज करा की.
राम राम. हम्म. हो भोले बाबा भोले बाबा भोले बाबा हो भोले बाबा भोले बाबा भोले बाबा भोले बाबा हो भोले बाबा
भोले बाबा भोले बाबा भोले बाबा भोले बाबा
भोले बाबा
भोले बाबा भोले बाबा भोले बाबा
भोले बाबा भोले बाबा भोले बाबा हो भोले बाबा
भोले बाबा भोले बाबा भोले बाबा भोले बाबा.
टाळी टाळी हा. जय हो. हरी बोल. जय हो.
जय हो. भोले बाबा भोले बाबा
भोले बाबा भोले बाबा
भोले बाबा भोले बाबा
भोले बाबा भोले बाबा
भोले बाबा हो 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 भोले बाबा
भोले बाबा भोले बाबा भोले बाबा हो भोले बाबा बोला
भोले बाबा भोले बाबा भोले बाबा भोले बाबा भोले बाबा भोले बाबा भोले बाबा।
ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय
नमः शिवाय ओम नमः शिवाय
ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय
नमः शिवाय ओम नमः शिवाय
हर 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 भोले नमः शिवाय
हर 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 नमः शिवाय
हर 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 भोले नमः शिवाय
हर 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 भोले नमः शिवाय
ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय।
बोला सर्वांनी.
ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
हर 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 भोले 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 नमः शिवाय.
शिवाय, ओम नमः शिवाय. नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
शिवाय.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हर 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 भोले नमः शिवाय. हर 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 भोले नमः शिवाय. नमः शिवाय, ओम नमः शिवाय. गोपाल कृष्ण भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. श्री संत भगवान बाबा की जय. सब संतन की जय. भोलेनाथ बाबा की जय. शिव महापुराण की जय. हर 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 महादेव. राम राम. श्री राधे.
परमंगलमय परात्पर अकारण करुणा वरुणालय अनादिसिद्ध निगमानिगम विश्व प्रपंचाचे स्वामी असणारे माझे भोलेनाथ बाबा यांची प्रतिस्वरूपा म्हणजे शिवमहापुराण कथा. आपण या कथेचं गेले तीन दिवस झाले कथा श्रवण करत आहोत आणि आजचा आपला हा चौथा दिवस आहे. मोठ्या आनंदाने, प्रेमाने आणि उत्साहाने गावातील सर्व महिला मंडळ, पुरुष मंडळ, विशेष तरुण मंडळ, सप्ताह उत्सव समिती, कार्यकारी मंडळी असतील, अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, महासचिव तथा संपूर्ण गावकरी मंडळी यांच्या सर्वांच्या अथक परिश्रमातून होऊ घातलेला हा भक्ती महोत्सव आहे. माझ्या रामप्रभूची रामनवमी आणि हनुमंतरायाची जयंती या दोन्हीचं औचित्य साधून हा भक्ती महोत्सव चालू आहे. सुंदरसं अन्नदान आहे. दररोज महाराष्ट्रातील दिग्गज कीर्तनकार मंडळींची कीर्तन आहेत, हरिपाठ, ज्ञानेश्वरी पारायण आहे आणि याचा सर्वांचा आपण आनंद घेत आहोत. या पवित्र भूमीमध्ये अंब्रेश्वर भगवान परमात्म्याच्या दरबारामध्ये आणि श्री विठ्ठल रुक्मिणी आणि ऐश्वर्य संपन्न श्री संत भगवान बाबा यांची सुंदर मोठी वास्तू निर्माण झालेली आहे. तुमच्या सर्वांच्या परिश्रमातून जसं होईल तसं तुम्ही दान करत राहिलेत आणि वास्तू आपल्याला डोळ्यासमोर आहे. अजून भरपूर काम आहे. ज्याला जसं पाटण तसं सगळ्या हाताने मदत करायची. मग कोट रुपयाचा जरी बंगला बांधला आपण, कोट रुपयाचा बंगला बांधला, पण त्या बंगल्याचं कोणी दर्शन घेतं का? घेतं का? दर्शनाला कुठे यावं लागतं? बोला ना, मंदिरात यावंच लागतं का नाही? हा, म्हणून देवाचं मंदिर चांगलं असलं ना बाबा सर्व होतं.
तुमचं गाव समृद्ध आहे, काहीची कमतरता नाही. गंगामैया एवढी प्रसन्न आहे तुमच्याकडे, तर उन्हाळ्यात पण आहे तुम्हाला. काही काही भागात गेलं ना बाबा, आता टँकर सुरू आहेत, पाणीच संपलं सगळं. पण आपल्या परिसराचा आपला भाग, आपलं गाव असून समृद्ध आहे. तुम्हाला पाण्याची कधीच उणीव भासत नाही. कृपा कोणाची असेल तर अमरेश्वर भगवान परमात्म्याची आहे ना. म्हणून त्यातच आहे, त्यालाच थोडं थोडं द्यायचं, असं नाही की सगळं द्यायचं, पण थोडं थोडं दिलं पाहिजे. म्हणून ज्यांच्याकडे सप्त्याच्या पावत्या राहिल्या असतील वर्गणी, त्यांनी बी वर्गणी आणून द्या. उगं यायचं चेहरे दाखवायचे घरी जायचं तसं नाही चालणार, आहे का नाही? <laughs> सगळ्यांनी सढळ हाताने मदत केली पाहिजे. सप्ताह म्हणलं की सगळंच असतं त्याच्यामध्ये, म्हणून बोलायचं काम पडलं नाही पाहिजे माणसाला. एखादं आपलं घरचं जर काम असलं ना बाबा, माणूस काही करतो काम ते कार्य पूर्ण करून घेतो. हे सर्वांचं काम आहे, धर्म धर्मकार्य. म्हणून सर्वांनी सढळ हाताने मदत करायची. काल आपण सतीमातेचं चरित्र पाहिलं. सतीमाता बोल भोलनाथ बाबाच्या बोलण्यावर विश्वास ठेवत नाही. परिणाम काय झाला? सतीमातेचा देहत्याग करावा लागला. विश्वास नव्हता. माझ्या भोलेनाथ बाबांनी सांगितलं, सती हेच माझे इष्ट आहेत रामचंद्र प्रभूजी, मी ज्यांची भक्ती करतो की नाही, मी ज्यांची आराधना करतो की नाही, हेच आहेत ते. सतीमातेला विश्वास बसत नाही. सतीमाता परीक्षा घेते. परीक्षा घेतल्याच्या नंतर सतीमाता रामचंद्र प्रभूची परीक्षा घेते, पण भोलेनाथ बाबाच्या नजरेमधून खाली पडते. आले की फक्त शांत खाली बसायचं. याचा समोर थोडासा आवाज द्या, असा आवाज हे झाला राहतो. तुमचा आवाज नाही का तुम्हाला? यांचा आवाज आला की शिंकचा सांगत जा तुम्ही त्यांना. भोलेनाथ बाबा की जय.
माझे भोलेनाथ बाबा आहेत ना, सती मातेला अनेक वेळेस सांगितलं, सती हे करू नको, करू नको, पण सती ऐकत नाही. सतीचा आग्रह, हट्ट, हट्टापोटी सतीला त्या यज्ञ कुंडामध्ये जावं लागतं. विश्वास हा एवढा महत्वाचा आहे संसारामध्ये. जर विश्वास नसेल तर काही फायदा नाही. एवढे आपण घरामध्ये राहतो, एकूण एकावर विश्वास आहे म्हणूनच आहे की नाही? विश्वास संपला, आटपलं. भावाभावात विश्वास, बाप लेकात विश्वास, नवरा बायकोमध्ये विश्वास, गावागावामध्ये विश्वास. विश्वास आहे म्हणूनच हे कार्य चालले ना. सर्व गावकरी मंडळीचा उत्सव समिती मंडळीवर विश्वास आहे म्हणून कार्य चाललं की नाही? कर्कश आवाज येतो दादा, बरोबर करा ते कालच्या राम. विश्वासी तो करी स्वामी वारी सत्ता. राम. काहीतरी हलवलं होतं काही. विश्वास जर असेल तर विश्वासामध्ये भगवान परमात्मा आहे. श्रद्धा आंधळी असू शकते पण विश्वास नाही. श्रद्धा माणसाची कोणावर बसती? विश्वास जिच्या जवळ आहे तो म्हणून सगळ्यात श्रेष्ठ आहे. विश्वास संपला की झालं. विश्वास आहे म्हणून आपण मंदिरामध्ये जातो, दर्शन घेतो की भगवान परमात्मा माझं दुखडं दूर करेन, आहे की नाही? आणि विश्वास नसल्यावर मग विश्वास जर असला.